नमस्कार मंडळी, सर्व काय नवीन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, पाठीमागे आपण बघितलंच होतं की आपण आपल्या शेतामध्ये अद्रक पिकाची लागवड केली होती म्हणून. तर मंडळी पाहू शकता, हेच ते शेत आहे आणि त्या शेतामध्ये आता भरपूर शेतकरी काय करतात की आपले अद्रक पीक लावून काही दिवस झाले, त्याच्यात गवत झालं की त्याच्यात तणनाशक मारतात, भरपूर असं काही गोष्टी करतात. पण मंडळी आम्ही काय करतो तर तुम्ही आता पाहतच आहे. तर आता तुम्ही पाहू शकता, आता हे आपलं अद्रक पिकाचं शेत आहे आणि हे शेतामध्ये जे हिरवगार दिसतंय तर तुम्हाला याच्यामध्ये आम्ही भाजीपाला टाकलेला आहे. कारण तसं बी आपण काही केलं तर अद्रक उगोस तर साधारणतः तीस चाळीस दिवस लागतातच. तर त्याच्यामध्ये आम्ही तोपर्यंत काही याच्यामध्ये कोथिंबीरीचे पीक टाकलेले आहे, काही शेपूचे पीक म्हणजेच भाजीपाला टाकलेला आहे. कारण अद्रक उगोस तर आपल्याला याच्यामध्ये भाजीपाला पिकाचं सुद्धा उत्पादन होतं. याच्या याने आम्ही आपल्या अद्रक पिकामध्ये काही शेपूची भाजी, काही कोथिंबीर, काय माहिती असं भाजीपाले टाकलेले. तर तुम्ही पाहू शकता, अद्रक पीक उगून येऊस्तर आपले हे भाजीपाल्याचे पीक सुद्धा निघून जाते. म्हणजेच एका पिकासोबत डबल पीक सुद्धा होते. आणि तिसरा फायदा म्हटलं तर आपल्या शेतामध्ये हे गवत खूप प्रमाणात कमी होते. आणि आपल्या आपण आता जसं भरपूर शेतकरी म्हटलो मी तुम्हाला पहिले की आपण अद्रक पिकावर काही दिवस त्यांना तण उगलं म्हणजे गवत उगलं की तणनाशक मारतात, पण हे सुद्धा आपल्याला मारायची गरज नाही आणि त्याच्यामुळे आपल्या अद्रक पिकाला सुद्धा काही धोका होत नाही आणि आपल्या एका पिकासोबत डबल पीक सुद्धा निघून जाते. तर मंडळी तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे भाजीपाला पीक उगलेलं आहे आणि काही दिवसात आपले अद्रक सुद्धा आता उगवून जाईल. तर मंडळी आमचं हे शेतातील जुगाड म्हणजेच आमचं हे शेतातील नियोजन पद्धत तुम्हाला आवडली का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही आपल्या सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, कारण आम्ही आपल्यासाठी जे नवीन व्हिडिओ घेऊन येऊ आणि आमच्या शेतातील नवनवीन जुगाड आणि अशी विविध प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आपल्या सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.